महिला बचत गटाचा मॉलमध्ये स्टॉल उपलब्ध करून दिल्यास बचत गटाची उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध होईल, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे CEO विकास मीना यांनी महिला बचत गटांना गणेश उत्सवामध्ये अनेक ठिकाणी स्टॉल उपलब्ध करून देण्याचं आवाहन केलं आहे.
सर्वांना गणपती महोत्सवची जिल्हा परिषद मार्फत खूप खूप शुभेच्छा. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मागच्या वर्षी जिल्हा परिषद महिला बचत गटांना जवळपास 1.5 लाख मूर्तीचं निर्माण करून ते आपल्या बाजारपेठापर्यंत आणली होती आणि त्याचा चांगला प्रसाद आपल्या मार्केटमध्ये भेटला होता. याच अनुषंगाने आपण ह्या वर्षी पण बचत गटांमार्फत जवळपास मागचे 3 ते 4 महिन्यापासून ते काम चालू केलेलं आहे आणि त्यामध्ये जितकी बी गणपती मूर्ती बनवलेली आहे त्याला आपण जिल्हा परिषद ग्राउंड आणि आपले तालुका स्तरावर जवळपास 175 स्टॉलमध्ये आम्ही प्रोव्हाइड करणार आहे. यामध्ये मोठे ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी साईजची मूर्ती तुम्हाला भेटणार आहे. माझं सर्वांना आव्हान राहणार आहे की या महिलांकडून तुम्ही खरेदी करावा, कारण की ते डायरेक्टली स्वतः बनवत आहे आणि त्याची विक्री स्वतः करणार आहे. आणि हे उपक्रम त्या महिलांना लखपती दीदी बनवण्यासंदर्भात आहे की त्यांच्या कुटुंबाची आजीविका वाढणार आहे आणि त्याचा उपयोग त्यांच्या कुटुंब आणि त्याच्या मुलगा मुलगीसाठी त्यांचे शिक्षणासाठी त्यांचा उपयोग राहणार आहे. तो यामध्ये माझ्या सर्वांना विनंती राहणार आहे की तुम्ही ये ठिकाणी भेट द्यावा. जे छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषद ग्राउंडमध्ये ते ठिकाण राहणार आहे आणि तालुका हेडक्वार्टरमध्ये प्रत्येक पंचायत समिती जवळ हे ठिकाण राहणार आहे. मोठी ग्रामपंचायतमध्ये बी अशी स्टॉल प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तो हा वर्षी पण तुम्ही मागच्या वर्षी सारखा प्रसाद द्यावा असा माझी विनंती राहणार आहे. धन्यवाद.
मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील उमेद अंतर्गत महिला बचत गटातील सदस्यांनी उत्पादित केलेल्या गणेश मूर्तींची विक्री दिनांक 4 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर 2024 या कालावधीत औरंगपुरा येथील जिल्हा परिषदेच्या मैदानावर करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी व जिल्ह्यातील मोठ्या गावांच्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारची गणेश मूर्तींची विक्री करण्यात येणार आहे. बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या या गणेश मूर्ती अत्यंत आकर्षक आहेत आणि बाजारातील किमतींपेक्षा या मूर्ती कमी किमतीमध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांना आणि संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांना मी विनंती करतो की बचत गटामार्फत तयार करण्यात आलेल्या मूर्तींची खरेदी या गणेशोत्सवामध्ये आपण करावी.
बचत गटातील महिलांना आपण प्रोत्साहित करावे आणि त्यांना लखपती दिदी म्हणून बहुमान प्राप्त होण्यासाठी आपला हातभार लावावा अशी विनंती मी अशोक सिरसे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, छत्रपती संभाजीनगर आपणास करीत आहे. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.